बाबा कदम यांची कादंबरी चिनार, प्रकरण 2. सकाळी पप्पूच्या टेबलावर चिठ्ठी सापडली. मी घर सोडून चाललो आहे. माझा शोध घेण्याचा प्रयत्न करू नका. ललिता देवींना आकाश कोसळावं असं झालं. सोमनाथनी तत्काळ बिलिमोरिया साहेबांना फोन करून ही वार्ता सांगितली. पोलीस खात्यात अलर्ट करण्यात आलं. दिल्लीच्या प्रमुख वृत्तपत्रांतून मिसिंग या सदराखाली पप्पूचा फोटो छापला गेला. पप्पूचा ठावठिकाणा शोधून देणाऱ्यास 5000 रुपयाचे इनाम जाहीर करण्यात आले. त्याबरोबरच सोमनाथनी एक छोटे निवेदन प्रसिद्ध केले. प्रिय पप्पू, तू गेल्यापासून तुझ्या मम्मीने अन्नाचा कण घेतलेला नाही. तुला जी विचारसरणी पटलेली आहे तीनुसार वागण्यास तू स्वतंत्र आहेस. तू तत्काळ परत ये. तुझा डॅडी, सोमनाथ माथुर. त्या दिवशी ती वार्ता वाचल्यानंतर अनेक लोकांचे त्यांना फोन आले. अनेक लोक भेटूनही गेले. सहानुभूती व्यक्त केली गेली. घरात ललिता देवींच्या मैत्रिणी भेटायला आल्या. त्यांनीही पप्पूबद्दल चिंता व्यक्त केली. पण एकुलता एक मुलगा असा अचानक घरदार सोडून परांगदा झाल्यानंतर मातेच्या अंतःकरणाची होणारी उलघाल त्यामुळे शमते शमते थोडीच. ललिता देवीच्या डोळ्यांच्या अश्रूंची धार तुटत नव्हती. जम्मूच्या टुरिस्ट सेंटरमध्ये एक रात्र घालवल्यानंतर सकाळी 7 वाजता श्रीनगरला जाणाऱ्या लक्झरी कोचमध्ये तो पुढच्या रांगेलाच बसला. श्रीनगरला जाणाऱ्या प्रवाशांत बरीचशी तरुण जोडपी होती. काही मध्यम वयाचीही बायामाणसं होती. मुलं होती ती खिडक्या पकडून बसली होती. जम्मू शहर ओलांडून बस श्रीनगरला जाणाऱ्या हायवेवरून जेव्हा धावू लागली तेव्हा गाडीच्या सरदारजी ड्रायव्हरने ॲक्सिलरेटर जोरात खेचून धरला होता. गाडी 60-65 किलोमीटर वेगाने धावू लागली. वाटेत जागोजागी मिलिटरीचे कॅम्प्स दिसू लागले. पाकिस्तानची निर्मिती झाल्यापासून भारतीय सेनादलाला या भागात डोळ्यांत तेल घालून जागता पहारा करावा लागत होता. काश्मीरवर पाकिस्तानने आपला हक्क सांगण्याचा प्रयत्न केला आणि कायदेशीर मार्गाने आपण यशस्वी होऊ शकणार नाही ही जाणीव झाल्याने वेळोवेळी घुसखोरीचे, गोळीबाराचे आणि लुटालुटीचे शेकड्यांनी प्रयत्न केले.
त्यावेळी मात्र भारतीय शासनाची सूत्र तत्ववेत्त्या नेत्याकडं नव्हती. म्हणूनच सैन्याला सीमेच्या रक्षणार्थ धाडण्याचा निर्णय घेतला गेला. गेल्या काही वर्षांचा काश्मीर खोऱ्याचा इतिहास अवलोकन केला तर आपणाला या खोऱ्यात 400 वर्षापूर्वी 99% जनता हिंदू होती असेच आढळून येईल. उत्तरेकडून होणाऱ्या यावनी आक्रमकांनी प्रत्येक वेळी तिथल्या हिंदू नागरिकांना जुलूम जबरदस्तीने बाटवलं. तथापि आजही त्यांच्या चालीरीती, आचार विचार पाहिले की वाटतं ही माणसं मूळ हिंदूंच्याच रक्ताची असली पाहिजेत. इतकंच कशाला, अजूनही त्यांच्यात काव, कौल, पंडित, दार, रेहना, भाट या हिंदू आडनावांची मुस्लिम कुटुंब आढळतात. 400 वर्षांपूर्वीच हिंदू मुस्लिम लोकसंख्येचं प्रमाण आज बरोबर उलटं झालं आहे. आज श्रीनगरमध्ये 99% जनता मुस्लिम आहे अन जेमतेम 1% हिंदू आहेत. तेही कसाबसा आपला जीव मुठीत धरून जगत आहेत. धर्मापेक्षा या जगात कोणतीही गोष्ट श्रेष्ठ नाही हे तत्व इथल्या मुस्लिम नागरिकांच्या स्वभावात भिनलेलं आहे. त्यामुळे बहुसंख्य लोक धर्मांध आहेत. आधुनिक जगात काय चाललेलं आहे याची त्यांना फारशी पर्वा नाही. शिक्षण म्हणाल तर त्याबद्दलही फारशी आस्था नाही. पण जेव्हा समाज असा मागासलेला असतो तेव्हा त्याला दिशा दाखवण्याचे कार्य करावे लागते ते नेत्यांना, पुढाऱ्यांना. पण काश्मीरी जनतेचं दुर्दैव आजतागायत त्यांना प्रामाणिक, तत्वनिष्ठ आणि बुद्धिमान असा पुढारी लाभलेलाच नाही. पण गेली 25-30 वर्षे काश्मीरी जनता ज्यांना मानते ते शेर ए काश्मीर शेख साहेब यांची लोकप्रियता मात्र संशयातीत आहे. शेख साहेबांची भारतनिष्ठा मात्र संशयास्पद आहे. एकदा ते स्वतंत्र काश्मीरची घोषणा देतात, एकदा ते काश्मीर भारताचा अविभाज्य घटक मानतात, तर आणखी 8 दिवसांनी ते पाकिस्तानी नेत्यांचे गुणगान करण्यात धन्यता मानतात. आश्चर्य असं की घटकेत आपली विचारसरणी बदलणाऱ्या शेख साहेबांबद्दलची काश्मीरी जनतेची निष्ठा मात्र अढळ आहे. याचा निष्कर्ष एकच, बहुसंख्य काश्मीरी जनता सखोल अशा राजकीय दृष्टिकोनातून विचार करण्यास असमर्थ आहे. निसर्गाने वरदहस्त ठेवलेल्या फुलाकळ्यांचा, हिमाच्छादित गिरिशिखरांच्या, निर्झरांच्या या प्रदेशातली जनता गोरीगोमटी आहे, पण स्वतःच्या हिताचा अगर अहिताचा विचार करण्यास असमर्थ आहे. काश्मीर खोऱ्यात विपुल जलसंपत्ती आहे. गिरिशिखरांवरचे बर्फ वितळून अव्याहत निर्झर वाहत असतात. विपुल अशी भातशेती पिकते. जमीन अपुरी पडली तेव्हा लाकडाचे ओंडके पाण्यावर एकास एक जोडून त्यावर गाळ टाकून तरंगत होती. ज्याला चोरी का खेत म्हणतात ती काश्मीरी <clears throat> शेतकऱ्यानं निर्माण करून उत्पादनही वाढवलेलं आहे. वाटेत बेटोटजवळ गाडीच्या मागचे दोन्ही टायर्स एकदम पंक्चर झाले होते. त्यात तास दोन तास खोळंबा झाला होता. पण कधी कधी गाडी अशी मोक्याच्या ठिकाणी बंद पडणं हितावह असतं. त्या दिवशी पीर पंजाल घाटात जिथं गाडी ब्रेकडाऊन झाली तेथून दिसणारं दृश्य विहंगम होतं. मैलच्या मैल पसरलेलं पाईन वृक्षाचं जंगल अन त्या पलीकडे डोकावणारी बर्फाच्छादित शिखरं डोळ्यासमोर आकाशाच्या पार्श्वभूमीवर उठून दिसत होती. घाटमाथ्यावरची जंगली पाखरं चित्रविचित्र आलाप करीत होती. प्रवीणला हे दृश्य अनोखं होतं. त्या गाडीतले सारे प्रवासी जेव्हा खाली उतरले तेव्हा त्यात एक मध्यम वयाची स्त्री, तिचा नवरा आणि एक 18-20 वर्षाची मुलगी असं कुटुंब होतं. त्या मुलीची आई अत्यंत कृश आणि आजारी अशी दिसत होती. अशा थंडीत आणि गारठ्यात त्या बाईला कशाला मरायला इकडं आणलं आहे असं प्रवीणला वाटलं. मुलीनं आणि त्या गृहस्थानं त्या बाईला हाताला धरून रस्त्याच्या बाजूला एका पाईनच्या खोडाला टेकवून बसवलं. मुलीनं थर्मासमधून आणलेला चहा तिला पाजला. प्रवीण त्या गृहस्थाजवळ जाऊन म्हणाला, बाईंची प्रकृती प्रवासात बिघडली वाटतं.
नाही, गेली 5 वर्षे ती आजारी आहे. भले भले डॉक्टर्स झाले, पण कोणालाच हिच्या रोगाचं निदान झालेलं नाही. आता एक शेवटचा उपाय म्हणून हिला श्रीनगरला घेऊन चाललो आहोत. तिथं कोण प्रख्यात डॉक्टर आहेत का? प्रवीणनं विचारलं. छे छे, डॉक्टर बिक्टर कोणी नाही. हिला दाल सरोवरातल्या पाण्यात शिजवलेलं अन्न द्यायचं आणि चिनारच्या झाडाखाली राहुटीत ठेवायचं आहे. चिनारच्या झाडाखाली? ते कशाला? हिला आतून दाह होतो आहे. तो दाह चिनारच्या झाडाखाली वास्तव्य केल्याने नाहीसा होतो असा आपल्या जुन्या आयुर्वेदात उल्लेख आहे. माय गॉड, मला याची काहीच माहिती नव्हती. परवा एका पर्शियन पुस्तकात मला हाच रेफरन्स वाचायला मिळाला. ची म्हणजे टू फिनिश, नार म्हणजे इनसाइड, नार म्हणजे इनसाइड हीट. अंगातली उष्णता नष्ट करण्याचं सामर्थ्य फक्त या चिनारच्या सावलीत आहे. शिवाय इतर झाडं दिवसा कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन सोडतात अन रात्री मात्र ऑक्सिजन घेऊन कार्बन डायऑक्साईड सोडतात. पण हा चिनारचा वृक्ष रात्रंदिवस ऑक्सिजन सोडत असतो. अगदी एक्सेप्शनल असा हा वृक्ष आहे. चिनार याचा दुसरा अर्थ सुंदर स्त्री असाही होतो. आणि दाल सरोवराच्या पाण्यात काय गुण आहे? आता तुम्ही समक्षच अनुभव घ्या ना. अहो, दिवसातून 4 वेळा जरी पोटभर खाल्लं तरी पुन्हा तास 2 तासानं भूक लागते. ट्रिमेंडस अशी डायजेस्टिव्ह पॉवर आहे त्या पाण्यात. नेहरू 75 वर्ष जगले, दिवसातून 16 ते 18 तास काम करायचे. ते कशाच्या जोरावर? कशाच्या? प्रवीणनं उत्सुकतेनं विचारलं. रोज इथून विमानानं दिल्लीला पाणी यायचं. चष्मशाही बागेजवळ जो झरा आहे त्या पाण्याशिवाय नेहरू दुसरीकडचं पाणीच पीत नसत, हेही मला ठाऊक नव्हतं. दाल सरोवर हे काश्मीरच्या लोकांना एक वरदान आहे, वरदान.
केवळ ते पाणी पिऊन महिना महिना जगू शकतील अशी दिव्यौषधी आहे त्या पाण्यात. बरं झालं आपली भेट झाली. आपण कुठे असता? मी मुंबईला असतो. इन्कम टॅक्स प्रॅक्टिशनर आहे. ही माझी कन्या सुनीता. आईची सेवा करून हैराण झाली आहे. सुनीताकडं स्नेहपूर्ण नजरेनं पाहत गृहस्थ म्हणाले, काकाजी, तुम्हाला चहा हवा? सुनीतानं विचारलं. आपण चहा घेणार? गृहस्थांनी प्रवीणला विचारलं. कशाला? आपण घ्या, प्रवीण संकोचून म्हणाला. आपण असं करू, 50-50 घेऊ. सुनी, 2 ग्लासात भर थोडा थोडा. थंडीच्या प्रदेशात कितीही वेळा चहा घेतला तरी बरं वाटतं. उत्तरादाखल प्रवीण किंचित हसला. आपण कुठे असता? गृहस्थांनी चहाचा पेला त्याच्या हाती देत विचारलं. मी दिल्लीत असतो. प्रवीण माथुर माझं नाव. एकटेच कसे काय श्रीनगरला चाललात? चाललो असाच. प्रथमच जात आहात? नाही, ही दुसरी खेप. पहिल्यांदा 13 वर्षापूर्वी गेलो होतो, पण तेव्हाचं काही आठवत नाही म्हणून पुन्हा चाललो. बाकी श्रीनगर हे आपल्या देशात असं ठिकाण आहे की कितीही वेळा इथं आलं तरी कंटाळा येत नाही. पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं. आपली ही कितवी खेप? प्रवीणनं त्यांना विचारलं. जवळजवळ दर उन्हाळ्यात 3 आठवडे, महिना मी असतोच इकडे. गेली 12 वर्षे मेमध्ये मी इथं येतोय. म्हणजे तुम्हाला इथलं सारं माहीत आहे तर? हो, शेख साहेबांच्या उलट्या उड्यांपासून ते डालगेटमधल्या शिकाऱ्यावाल्यांसंबंधी सर्व काही माहिती मला आहे. तुम्ही उतरणार कुठं? ते अजून माझं मलाच माहीत नाही. असं करा, तुम्हाला जागा मिळेपर्यंत तुम्ही माझ्या हाऊसबोटीत राहा. चिनार बागेजवळची हाऊसबोट इंडियाना मी महिनाभर रिझर्व्ह केलेली आहे. उगाच आपल्याला कशाला त्रास? मिस्टर माथुर, असं औपचारिक काही बोलू नका प्लीज. तिकडं मुंबईत माझ्याभोवती खोटं खोटं बोलणारीच माणसं भेटतात. औपचारिकपणाशिवाय दुसरं काहीच मला ऐकायला मिळत नाही. म्हणून मी महिनाभर निवांत इथे येऊन राहतो. औपचारिकपणाचा मला मनस्वी तिटकारा आहे. प्रवीणनं चहाचा मोकळा कप सुनीताकडे दिला आणि तो म्हणाला, thanks. Sunita, हे मिस्टर माथुर.
दिल्लीवरून आले आहेत. एकटेच आहेत. मी त्यांना म्हटलं आमच्या हाऊसबोटीत राहा, तर ते संकोचतात. तू सांग यांना माझ्या स्वभावाबद्दल. ती हसली आणि म्हणाली, मी माजवळ राहुटीत राहणार, मग तुम्हाला हाऊसबोटीत कोणाची तरी कंपनी हवीच की काकाजी. That's it. मग मिस्टर माथुर ठरलं? प्रवीणनं मान डोलावली अन विचारलं, सर, आपलं शुभनाम विचारायला विसरलो मी. गृहस्थ हसून म्हणाले, माझं मूळ नाव माधवराम, पण मला सर्वजण काकाजी म्हणतात. ही आमची सुनीही काकाजीच म्हणते. तुम्ही देखील काकाजी म्हणालात तरी चालेल. सुनीता सुंदर होती, पण आईच्या आजारपणानं तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची विषण्णता प्रतिबिंबित झाली होती. पीर पंजाल घाटातून जेव्हा ती लक्झरी बस पुढचा प्रवास करू लागली तेव्हा गाडीतील आबालवृद्ध आजूबाजूच्या वनश्रीकडे पाहून प्रफुल्लित झाले होते. पण सुनीताच्या चेहऱ्यावर तसूभर देखील फरक जाणवत नव्हता. काकाजींनी गाडीत सिगारेट शिलगावली. बाजूला असलेल्या प्रवीणला त्यांनी ऑफर केली, पण त्याने नो thanks म्हणून हात जोडले. त्यानंतर गाडीत घाटमाथा उतरून बनिहालला येऊन थांबली. गाडीतल्या काही उतावीळ प्रवाशांनी अक्रोड, बदाम खरेदी केले. काही जणांनी केनच्या बास्केट्स आता पुढं मिळतील की नाही अशी शंका घेऊन जातानाच खरेदी केल्या. सुनीता आईच्या हाताला धरून खाली उतरली तेव्हा संध्याकाळचे 7-7:30 वाजून गेले होते. हवेत कमालीचा गारठा जाणवत होता. बनिहालच्या परिसरातील पर्वतांची धवल शिखरं किंचित गुलाबी अन पिवळी दिसत होती. दुपारी केव्हातरी पावसाची एक हलकीशी सर येऊन गेल्याने बस थांबलेल्या बागेच्या आसपास पाणी साचलं होतं. थोडा चिखलही झाला होता. सुनीता आईच्या हाताला धरून परत गाडीकडे आली. आईला गाडीत चढवल्यानंतर ती चढताना तिचा पाय घसरला. दाराजवळ उभ्या असलेल्या प्रवीणनं तिला जर सावरलं नसतं तर ती खाली चिखलातच पडली असती. त्या प्रकारानं ती थोडीशी शरमली. हा अनोखा तरुण आपल्यासोबत हाऊसबोटीवर राहायला येणार म्हणून मघा तिला थोडंसं संकोचल्यासारखं वाटलं होतं, पण वरून तिनं ते दाखवलं नव्हतं. आता त्यानं तिला पाय घसरून पडताना सावरल्यापासून तो संकोच नाहीसा दूर झाला.
तो संकोच काहीसा दूर झाला. तिला ठाऊक होतं, आपले वडील 11 महिने रात्रंदिवस राबतात, त्यांना निदान एक महिना संपूर्ण विश्रांतीची गरज आहे. तशात आईच्या दुखण्यामुळे घरात खेळीमेळीचं वातावरण बिलकुल नव्हतं. निदान इथं या तरुणाच्या सहवासात काकाजींना कंपनी मिळेल. मुंबईत ऑफिसमधून रात्री काकाजी आले की थंड पाण्याने शॉवरबाथ घ्यायचे. मग त्यांच्या प्राशनाला सुरुवात व्हायची. एक, दोन, तीन पेग्स झाले की ते उठायचे. दिवसभर केलेली आकडेमोड विसरण्यासाठी त्यांना मद्याचा आश्रय घ्यावा लागत होता. पण त्यांचं एक वैशिष्ट्य होतं. हाताजवळ बाटली आहे म्हणून त्यांच्या हातून अतिरेक मात्र कधीही होत नसे. काकाजी पूर्वी व्यायाम करायचे. कॉलेजात असताना ते ॲथलेट होते. त्यावेळी जे शरीर कमावलेलं होतं ते आता 50शी उलटली तरी त्यांना साथ देत होतं. ग्रॅज्युएट झाल्यानंतर ते चार्टर्ड अकाउंटंटच्या कोर्सला गेले. एंट्रन्स एक्झामिनेशनच्या परीक्षेत ते सर्वप्रथम आले. गेली 10 वर्षे मुंबईत त्यांचा चांगलाच जम बसला होता. नेपियन सी रोडवर त्यांचा स्वतःचा फ्लॅट होता. फोर्टमध्ये ऑफिस होतं. सकाळी 9 वाजता ते ब्रेकफास्ट घेऊन जे ऑफिसला जायचे ते रात्रीच परत येत असत. दुपारचं लंच त्यांनी आताशी बंद करून टाकलं होतं. जेवण एकच रात्रीचं. घरी नोकरचाकर होते. सुनीतासारखी सुस्वभावी मुलगी होती. पैसा अमाप मिळत होता. इन्कमटॅक्स सल्लागार म्हणजे चोरावर मोर. पण काकाजींनी आपली नियत कधी सोडलेली नव्हती. लफडेबाज व्यापारी त्यांच्या अर्ध्या वचनात असत, म्हणून ते कधी त्यांचा गैरफायदा घेत नव्हते. असं असूनही महिन्याकाठी 5 ते 7 हजार रुपये घरी येत होते. प्रॅक्टिस उत्तम चालली होती. काकाजींना पत्नीच्या आजारपणाचं एक दुःख होतंच, पण इंग्लंडला शिक्षणासाठी गेलेल्या आणि तिथंच स्थायिक झालेल्या चंदूचं एक दुसरं दुःख होतं. चंदू इंजिनियर झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला गेला आणि ग्लासगोला स्थायिकच झाला.
आता या गोष्टीला 4 वर्षे झाली. सुरुवातीला त्याची महिन्यातून 2 वेळा पत्र येत, तेवढंच मनाला बरं वाटे. पण नंतर त्याचं एक पत्र असं आलं, काकाजी, महिन्यातून 2 वेळा पत्र पाठवणं काही मला शक्य होणार नाही. इथं इन्स्टिट्यूटमध्ये जाण्यायेण्यात माझा बराचसा वेळ जातो. वीकेंडला एल्साला सोबत घेऊन पिकनिकला जातो. तेव्हा यापुढे माझं पत्र जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सगळं सुरळीत चाललेलं आहे असं खुशाल समजावं. तुम्ही आईच्या आजारपणाबद्दल वारंवार लिहून मी तिकडं यावं असं सुचवता, पण आईला ट्रीटमेंट देणाऱ्या डॉक्टरांच्याकडून मला विश्वसनीयरित्या समजलं की आईला तसा कोणताच विकार नाही. बहुतेक तिची केस सायकॅट्रिस्टची असावी. मी तिकडं येऊन फारसा फरक पडेल असं नाही. तथापि 4-2 वर्षातून एखादी चक्कर टाकेन. एल्साचा तुम्हा दोघांना नमस्कार. सुनीचं सध्या काय चाललंय? लग्न लवकर करून घेऊ नका म्हणावं. लग्न झालं की आयुष्यातलं अर्धं अधिक सुख गमवावं लागतं. बाकी सर्व क्षेम. आपला चंदू. काकाजींनी चंदूची आलेली पत्रं फाडून टाकली नाहीत ही मेहरबानी. त्या पत्रांतून व्यक्त होणारं चंदूचं व्यक्तिमत्व अगदी हुबेहूब त्याच्या स्वभावाशी सुसंगत असंच होतं. चंदूला आईवडिलांच्या विषयी बिलकुल प्रेम नव्हतं. जन्मताच तो तसा होता. सुनीताची मा देवदेवता व्रतवैकल्य यांत रममाण होणारी. पण हा चंदू नास्तिक, देव मी मानत नाही असं निर्भीडपणे म्हणणारा. देव नको मानू पण जन्मदात्या आईबापांना तरी मानशील की नाही, असं जेव्हा काकाजींनी त्याला म्हटलं तेव्हा तो म्हणाला, काकाजी, आईबापांनी जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं, त्यांचं कर्तव्य संपलं. मुलाकडून त्यांनी अपेक्षा करून त्याला लहानाचं मोठं करायचं नसतं. It is their duty without any exception to be carried out. असे म्हातारपणी आईबापांना कोण आधार देणार? अरे म्हातारपणी आईबापांना कोण आधार देणार? दुसऱ्याच्या आधाराची अपेक्षा धरणारं म्हातारपण हवंच कशाला? अशा विक्षिप्त आणि चमत्कारिक मनोवृत्तीचा चंदू इंग्लंडमध्ये स्थायिक झाला म्हणून काकाजींना थोडं दुःख झालं. नाही असं नाही, पण इथं मुंबईत राहून त्यानं जो ताप दिला असता त्यापेक्षा ते दुःख सुसह्य आहे असं मानून ते दिवस कंठत होते. सुनीताची त्यांना विवंचना नव्हती. ती सुसुरूप होती, समजूतदार होती, जबाबदारीची जाणीव तिला पुरेपूर होती. कधीकधी काकाजींना वैफल्याची जाणीव व्हायची. कशासाठी मी हे सगळं करतो आहे, कुणासाठी? तो इंग्लंडमध्ये स्थायिक झाला आहे, इकडे येण्याचं त्याचं काही लक्षण नाही. सुनीता लग्न होऊन आज ना उद्या जाईल, मग मी हा असा कष्ट किती दिवस करीत राहू, कोणासाठी? असा वारंवार विचार करायला काकाजींना वेळ मिळत होताच कुठे. सकाळी 9 वाजता ते ऑफिसला गेले की रात्रीच परत यायचे. आल्यानंतर घरी काय पाहायचं तर कॉटवर पडून छताकडे डोळे लावून पडलेली पत्नी. गेल्या 4 वर्षांपासून काकाजींच्या वागण्यात बोलण्यात फरक पडत होता. रविवार सुट्टीचा दिवस. ते नेहमीप्रमाणे ब्रेकफास्ट घेऊन जे बाहेर पडत ते रात्री 11-11:30 वाजताच परत येत. ते कुठं जातात, काय करतात याची कोणी चौकशी करीत नव्हते. पण काही गोष्टी चौकशी न करताच समजतात. सुनीताला कुणकुण लागली होती. काकाजींचा क्लायंट चंदवाणी याच्या घरी त्यांचा रविवारी मुक्काम असतो. चंदवाणी मोठा कॉन्ट्रॅक्टर होता. तो मोठमोठी बिल्डिंग कॉन्ट्रॅक्ट्स घ्यायचा. नुकतंच त्यानं एका हायवेच्या पुलाचं 5 कोटीचं टेंडर भरलेलं होतं. दिल्ली, मुंबई, मद्रास अशा एकसारख्या प्लेननं त्याच्या वाऱ्या होत असत. <clears throat> तो पैशांबद्दल नेहमी 5 आकड्यांच्या पुढचे आकडे बोलायचा. त्याला घरात लक्ष द्यायला सवडच नव्हती. त्याच्या इन्कमटॅक्सचे काम काकाजींच्याकडे होते. तो त्यांना म्हणायचा, मला मुंबईपासून ते मद्रासपर्यंत रस्ता बांधायला सांगा, पण त्या रिटर्नमधलं कृपा करून काही विचारू नका. हे इन्कम, ते एक्सपेंडिचर, आता त्यात टॅक्सेबल किती, नॉन टॅक्सेबल किती हे तुमचं तुम्ही ठरवा. माझ्या डोक्याला उगाच ताप देऊ नका. काकाजींना प्रथम चंदवाणीच्या घरी मोकळेपणानं वावरायला संकोच वाटायचा. पण संकोच ही चीजच अशी आहे की ती मानायला दुसरी व्यक्ती कारणीभूत असावी लागते. मिसेस चंदवाणी काकाजी घरी आल्यानंतर इतकी आनंदित व्हायची की प्रत्यक्ष चंदवाणी आल्यानंतर देखील ती होत नसे.
सुनीताला काकाजींचं हे लफडं ठाऊक झालं होतं, पण तरीही तिनं त्याबद्दल कोणाजवळही वाच्यता केली नव्हती. रविवारखेरीज रोज ते घरी येतात हे काय कमी होतं? रोज सकाळी डॉक्टर येऊन माची चौकशी, प्रकृती तपासून जायचे. ते सुनीताला म्हणत, यांना रोज पायानं 2-2.5 मैल फिरायला घेऊन जात जा. पण मा घराबाहेर पडायला तयार नव्हत्या. त्यांना आपल्या शरीरातलं रक्त उसळल्यासारखं गरम झालंय असा भास होई. अगदी थंडीच्या दिवसांत देखील कूलर लावायला त्या भाग पाडत. खरोखरच त्यांना तो दाह होणारा विकार होता की त्या मनोरुग्ण होत्या हे समजायला मार्ग नव्हता. प्रकरण 2 येथे समाप्त. चिनार, बाबा कदम. बाबा कदम यांची कादंबरी चिनार प्रकरण 2 येथे समाप्त.